नाशिकमध्ये गोदावरी नदीला पूर आलाय. रामकुंड परिसरात अनेक वाहनं अडकलेली आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेले आहे. पुरातून वाहनं बाहेर काढण्याचं कामही सुरू आहे. नदीकाठी वाहन पार्क न करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर नदीकाठी कुठलंही वाहन पार्क करू नये अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. नाशिकमध्ये गोदावरी नदीला पूर आलाय. रामकुंड परिसरात अनेक वाहनं अडकलेली आहेत. तरी सध्या दृश्य नाशिकमधील गोदावरी नदीला पूर आलेला आहे. अनेक वाहनं या पाण्यामध्ये अडकल्याचं दिसतंय. त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. तर पुरातून वाहनं बाहेर काढण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांनी या ठिकाणी आपली वाहनं उभी करू नयेत असं आवाहनही करण्यात आलंय. नाशिकच्या गंगापूर धरण परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. गंगापूर धरणातून 500 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तसंच मुकणे आणि दारणा धरणातूनही विसर्गाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
पहाटेपासूनच नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाल्यामुळे गंगापूर धरणातून 2500 क्युसेक्स वेगानं पाण्याला विसर्गाला सुरुवात झाली. आपण बघू शकतो जलसाठा हा धरणातला पूर्णपणे वाढल्यामुळे आता पाणी हे सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण बघू शकतो की दोन दरवाजांमधून सध्या हे पाणी सोडलं जात आहे आणि गोदावरीमध्ये हा विसर्ग वाढताना दिसतोय. थोड्याच वेळामध्ये आपल्याला रामकुंडावर हे पाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसेल. एकूणच परिस्थिती बघितली जिल्ह्यातली तर जवळजवळ 11 धरणांमधून पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आला आहे, ज्यामध्ये दारणा, मुकणे आणि गंगापूर यामध्ये सर्वाधिक विसर्ग आहे. त्यामुळे नांदूर माध्यमेश्वर धरणातून जवळजवळ 8 ते 10 हजार क्युसेक्स वेगानं पाणी सध्या गोदावरीमध्ये जात आहे. परिणामी निफाडमध्ये गावांना, आजूबाजूच्या गावांना या सतर्कतेचा इशारा हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एकूण परिस्थिती सध्या मुंबई सारखी अनियंत्रित नसली तरी नाशिकमध्ये ही पूरपरिस्थिती नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न जलसंपदा विभाग सकाळपासून करत आहे. टप्प्याटप्प्यानं पाण्याचा विसर्ग वाढवला जातोय आणि त्यामुळे एकूणच सध्या पूरसदृश परिस्थिती आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.